आज साधारण दुपारी एक वाजता सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री नितीन देशमुख यांना गोपनीय माहिती मिळाली की एक महिला एका स्कूटीवरती शहरामध्ये विना परवानगी किंवा विना प्रिस्क्रिप्शन गुंगीचे औषधं असलेले इंजेक्शन त्या बॉटल्स घेऊन येत आहे. अशी माहिती मिळाल्यावरून पोलीस स्टेशनचा स्टाफ, महिला अंमलदार त्या ठिकाणी रवाना झाले. पी एस I Mede त्या ठिकाणी रवाना झाले सोबत आणि त्या ठिकाणी त्यांनी सापळा रचून त्या महिलेला ताब्यात घेतलं. तर तिची झडती घेतली असता त्या ठिकाणी आम्हाला जवळपास पन्नास सीलबंद बॉटल मिळाल्या, ज्यामध्ये मेफेटरमाइन इंजेक्शन आहे, जे औषध निरीक्षक यांना विचारल्यानंतर असं समजलं की हे विदाऊट प्रिस्क्रिप्शन कोणती याची विक्री करता येत नाही, यामुळे गुंगी, नशा अशा प्रकारची घटना घडण्याची संभावना असते. तर आरोपीकडे याबाबत अधिक विचारपूस केली असता तिच्या एका साथीदारासह ती श्रीरामपूर या ठिकाणी अशा प्रकारच्या औषधांची विक्री करते आणि हे औषधं तिने ऑनलाईन वेबसाईटवरून ऑर्डर केलेले आहेत. तर आम्ही या ठिकाणी आरोपितांना ताब्यात घेतलेला आहे, मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि हा मुद्देमाल पुढील तपासणीकरता पाठवण्यात येत आहे. यामध्ये आणखीन कोणत्या आरोपीचा सहभाग आहे का, कोणत्या वेबसाईटवरून हे ऑर्डर करण्यात आलेले आहे, याच्या मुळापर्यंत जाण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. याचा तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये सुरू राहील आणि आणखी इतर कोणी आरोपी आहेत का त्यांना निष्पन्न करून त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल.